Digambara Digambara Shripadvallabh Digambara. नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. सगळ्यांना प्रेमाने जय गुरुदेव दत्त. मित्रांनो, श्री गुरुचरित्राच्या या पवित्र प्रवाहात आपण आता 19वा अध्याय सुरू करत आहोत. मागच्या अध्यायात आपण पाहिलं की श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी अमरापूर नदीचे महात्म्य कसे सांगितले. आता या 19व्या अध्यायात गुरु आपल्याला तीन अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्रांचे म्हणजे त्रिस्थळी महात्म्य सांगणार आहेत. आज आपण औदुंबर वृक्षाचे मोठेपण, नवग्रह पूजा आणि योगिनींची कथा यातून गुरूंच्या सर्वव्यापी स्वरूपाचे दर्शन घेणार आहोत. हा अध्याय श्रवण केल्याने आपल्याला तीर्थाटनाचे पुण्य मिळते, नवग्रहांची शांती होते आणि इच्छित फळ प्राप्त होते. चला तर मग अध्यायाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र अध्याय 19वा, औदुंबर महात्म्य, नावाड्याची त्रिस्थळी यात्रा, योगिनी कथा. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. नामधारक सिद्ध मुनींच्या चरणांना वंदन करून म्हणाला, अहो गुरु, तुमचा जय जयकार असो. तुम्ही संसार तारक आहात. मी आजपर्यंत अज्ञानरूपी अंधारात झोपलो होतो, परंतु तुम्ही श्री गुरु चरित्र कथामृत पाजून जागे केलेत. आता मला पुढील कथा सांगा. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धमुनींना आनंद झाला. ते म्हणाले, कृष्णा पंचगंगा संगमावरील अमरेश्वराच्या जवळ असलेल्या औदुंबर वृक्षाखाली श्री गुरु नृसिंह सरस्वती वास्तव्य करीत होते. त्यावर नामधारकाने विचारले, स्वामी, अनेक पवित्र वृक्ष असताना श्री गुरु नृसिंह सरस्वती औदुंबर वृक्षाखाली वास्तव का करीत होते? औदुंबर वृक्षावर त्यांचे इतके प्रेम का होते? नामधारकाला असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी नरसिंह अवतार धारण केला व प्रल्हादाचा छळ करणाऱ्या हिरण्यकश्यपूचे पोट आपल्या नखाग्रांनी फाडून त्याला ठार मारले. त्यावेळी त्या दैत्याच्या पोटातील भयंकर असे कालकूट विष त्याच्या नखांना, बोटांना लागले. त्यामुळे त्यांच्या नखांची आग होऊ लागली. त्यावेळी नृसिंहाच्या नखांची आग शांत करण्यासाठी लक्ष्मीदेवी औदुंबराची फळे घेऊन आली. नृसिंहांनी त्या फळात आपली नखे रोवली.
असता त्यांच्या नखाची आग नाहीशी झाली. त्यावेळी प्रसन्न झालेल्या लक्ष्मी आणि नृसिंह यांनी औदुंबराला वर दिला. हे औदुंबर, तुला सदैव खूप फळे येतील. तू कल्पवृक्ष या नावाने ओळखला जाशील. जे लोक तुझी सेवा करतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझ्या केवळ दर्शनाने विषबाधा नाहीशी होईल. मनुष्य पापमुक्त होईल. तुझी सेवा करणाऱ्या निपुत्रिक स्त्रीला त्वरित पुत्रप्राप्ती होईल. जे दरिद्री असतील ते श्रीमंत होतील. जे लोक तुझ्या छायेत बसून जप तप अनुष्ठान करतील त्यांना अत्यंत पुण्याची प्राप्ती होईल. ते ज्ञानी होतील. त्यांचे सर्व मनोरथ सिद्धीला जातील. तुझ्या छायेतील पाण्यात जे स्नान करतील त्यांना गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होईल. तुझी सेवा करणाऱ्याला कोणताही शारीरिक मानसिक व्याधी होणार नाही. ब्रह्महत्यादी महापातके नष्ट होतील. कलियुगात तू कल्पवृक्ष म्हणून ओळखला जाशील. आम्ही लक्ष्मीसह तुझ्याजवळ कायमचे वास्तव्य करू. असा हा औदुंबर वृक्ष कलियुगात कल्पवृक्ष म्हणून ओळखला जातो. अत्यंत क्रुद्ध झालेले भगवान नृसिंह औदुंबरापाशी शांत झाले. औदुंबराचे हे महात्म्य श्री दत्तात्रेय स्वरूप श्री नृसिंह सरस्वती यांना माहीत होते, म्हणून त्यांना औदुंबर वृक्ष प्रिय होता. अमरेश्वराच्या जवळ 64 योगिनी वास्तव करीत होत्या. त्या योगिनी दररोज मध्यान्हकाळी श्रीगुरूंच्याकडे येत असत. तेथे त्यांची पूजा अर्चा करून त्यांना आपल्या स्थानी नेत असत. तेथे त्यांची पूजा करून त्यांना उत्तम भोजन देत असत. त्यानंतर श्री गुरु पुन्हा औदुंबरापाशी परत येत असत. एकदा एका ब्राह्मणाला शंका आली, हे यती येथे अरण्यात राहतात, यांना भूक लागत नसेल का? हे भिक्षेसाठी गावात फिरताना दिसत नाही, मग हे खातात काय? यांना भोजन कोण देत असेल? त्याने श्री नृसिंह सरस्वतींच्या हालचालींवर लक्ष ठेवले. त्यावेळी त्याला श्री नृसिंह सरस्वतींचे रूप इतके भयंकर दिसले की तो भयभीत होऊन पळून गेला. जे श्रीगुरूंचा अंत पाहतात ते नरकात जातात, म्हणून श्रीगुरूंची कधीही परीक्षा पाहू नये. परंतु नदीवर नौका चालविणाऱ्या एका साध्या भोळ्या नावाड्याचे भाग्य थोर. त्याला असे दिसले की मध्यान्हकाळी नदीतून 64 योगिनी आल्या. त्यांनी श्रीगुरूंची पूजा केली. मग त्या श्रीगुरूंना घेऊन नदीच्या प्रवाहात शिरल्या. त्याच क्षणी नदी दुभंगली. सर्वजणी श्रीगुरूंसह आत गेल्या व काही वेळाने श्रीगुरूंना घेऊन बाहेर आल्या.
मग श्री गुरु एकटेच स्वस्थानी गेले. ते दृश्य पाहून त्या नावाड्याला मोठे नवल वाटले. दुसऱ्या दिवशी पूर्वीप्रमाणेच योगिनी आपल्या व श्रीगुरूंना बरोबर घेऊन नदीच्या प्रवाहात शिरल्या. त्याच क्षणी नदी प्रवाह दुभंगला. वाट निर्माण झाली. योगिनी श्री गुरूंच्या सह आत शिरल्या. त्याच क्षणी तो नावाडीही त्यांच्या मागोमाग आत शिरला. दुभंगलेला नदी प्रवाह पूर्ववत झाला. आत गेलेल्या त्या नावाड्याला मोठे आश्चर्य वाटले. तेथे त्याला इंद्राच्या अमरावती समान वैभवसंपन्न नगर दिसले. त्या नगरात रत्नखचित गोपुरे होती. श्री गुरु तेथे जाताच त्या नगरातील लोक आरती घेऊन त्यांच्या पूजेसाठी आले. त्यांनी श्री गुरूंना एका मंदिरात नेऊन उच्चासनावर बसवले व त्यांची यथासांग पूजा केली. पूजा झाल्यानंतर त्यांना उत्तमोत्तम भोजन दिले. भोजन झाल्यावर श्री गुरु बाहेर आले. त्याच वेळी श्रीगुरूंचे त्या नावाड्याकडे लक्ष गेले. त्यांनी त्या नावाड्याला विचारले, तू येथे कशासाठी आलास? तेव्हा तो नावाडी हात जोडून म्हणाला, स्वामी, मी तुमचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तुम्ही साक्षात त्रयमूर्ती अवतार आहात. जे संसार मायेत अडकले आहेत त्यांना तुमचे स्वरूप समजत नाही. या संसार सागरात बुडणाऱ्या लोकांचा उद्धार करणारे तुम्ही साक्षात त्रिमूर्ती दत्तात्रेय आहेत. ज्यांना तुमचे दर्शन घडते त्यांच्या इच्छा पूर्ण होतात, त्यांचे इहपर कल्याण होते. त्या नावाड्याचे असे स्तवन केले असता श्री गुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुझे दैन्य दारिद्र्य गेले. तुझ्या मनात जी जी इच्छा असेल ती ती पूर्ण होईल. परंतु येथे जे काही पाहिलंस ते कुणालाही सांगू नकोस. जर वाच्यता केलीस तर तुझे मोठे नुकसान होईल. निरोप घेऊन तो नावाडी आपल्या शेतात गेला. तेथे त्याला गुप्तधन सापडले. त्या धनामुळे त्यांचे दुःख गरीब होते. दुःख दारिद्र्य नाहीसे झाले. त्यांची बायका मुले सुखी झाली. त्याला श्री गुरूंच्या आशीर्वादाने ज्ञानप्राप्ती झाली. त्या दिवसापासून तो आपल्या कुटुंबासह श्रीपादश्री श्री गुरूंच्या मनोभावे सेवा करू लागला. असेच काही दिवस माघ महिन्यातील पौर्णिमा आली. त्या दिवशी तो नेहमीप्रमाणे श्री गुरूंची सेवा करीत होता. तो श्री गुरूंना सहज म्हणाला, स्वामी, माघ महिन्यात प्रयाग स्नान अत्यंत पुण्यकारक असते. काही विशेष जातीचा कशाचेही महात्म्य फार मोठे आहे. प्रयाग स्नान अत्यंत पुण्यकारक समजले जाते असे मी ऐकतो, पण मी हलक्या जातीचा, मी तिकडे कसा जाणार? मला कोण नेणार? त्याचे हे बोलणे ऐकून श्री गुरूंना त्याची दया आली. ते म्हणाले, चिंता करू नकोस. अरे कृष्णा पंचगंगा संगमस्थानी काशी प्रयाग समान आहे. अमरेश्वराचे वास्तव्य आलेले असता श्रीनाथच प्रत्यक्ष काशी क्षेत्र आहे. कोल्हापूरला दक्षिण गया असे म्हणतात. ज्यांना उत्तरेतील काशी प्रयाग गया ही त्रिस्थळी यात्रा करता येत नाही, त्यांनी या त्रिस्थळीची यात्रा करावी, म्हणजे ते म्हणजे पुण्य प्राप्त होते. पण तुला उत्तरेतील ती क्षेत्र पाहावयाची असतील तर चल माझ्याबरोबर, मी तुला ती दाखवितो. श्री गुरु नृसिंह सरस्वती व्याघ्रचर्मावर बसले होते. त्यांनी त्या नावाड्याला आपल्या मागे बसण्यास सांगितले व म्हणाले, मला नीट धरून ठेव. तो नावाडी व्यवस्थित बसला असता श्री गुरूंनी आपल्या दिव्य योग शक्तीने त्याला एका क्षणात प्रयाग क्षेत्री नेले. तेथे विश्वनाथाचे दर्शन घेऊन पुढच्याच क्षणी गयेला स्नान व दर्शन करून क्षणार्धात मूळ मुक्कामी आले. त्या नावाड्याचे केवढे भाग्य! श्री गुरूंच्या कृपेने एक दिवसात त्याला त्रिस्थळी यात्रेचे पुण्य प्राप्त झाले. या घटनेने श्रीगुरूंची कीर्ती सर्वत्र पसरली. मग त्यांनी औदुंबर क्षेत्र सोडून अन्यत्र जाण्याचे ठरवले. योगिनींना असे समजताच त्यांना अतिशय वाईट झाले. त्यांनी श्रीगुरूंना इथेच राहण्याचा आग्रह केला. तेव्हा दयाघन श्रीगुरू त्यांना समजावीत म्हणाले, मी दयाघन, मी या औदुंबर क्षेत्रात सूक्ष्म रूपाने राहीन. स्थूल रूपाने मी अन्यत्र जाणार आहे. मी औदुंबरात अन्नपूर्णेला ठेवून जातो. तुम्ही इथेच राहा. हे स्थान गुरुस्थळ म्हणून प्रख्यात झालं होतं का? तर नाही. हे स्थान गुरुस्थळ म्हणून प्रख्यात होईल. जे लोक येथे येऊन औदुंबराची, आमच्या पादुकांची व तुमची पूजा करतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. येथे अन्नपूर्णा आहे. तिची नित्यपूजा केली असता चारी पुरुषार्थ पूर्ण होतील. येथे पापविनाशी तीर्थ, काम्यतीर्थ व सिद्ध वरतीर्थ आहे. त्या तीर्थात 7 वेळा स्नान केले असता ब्रह्महत्यादी महापातके नष्ट होतील. 60 वर्षांच्या वांझ स्त्रीला सुद्धा शतायुषी पुत्र प्राप्त होईल. चंद्र सूर्यग्रहणाच्या दिवशी मकर संक्रांतीला व्यतिपादाती पर्वणी असताना येथे स्नान केले असता गंगेच्या तीरावर ब्राह्मणाला 1000 गायी दान केल्याचे पुण्य लाभेल. येथे भक्तिभावाने एक सत्पात्री ब्राह्मणाला भोजन दिल्यास कोटी ब्राह्मणांना भोजन दिल्याचे पुण्य प्राप्त होईल. येथे औदुंबर वृक्षाखाली पवित्र मनाने जप केल्यास त्याचे कोटीपट पुण्य लाभेल. येथे एकादश रुद्र जप केला असता अतिरुद्र केल्याचे फळ प्राप्त होईल. 1 लक्ष प्रदक्षिणा घातल्यास कुष्ठरोग नाहीसा होऊन देवासमान शरीरकांती प्राप्त होईल. अशा रीतीने 64 योगिनींना औदुंबर क्षेत्राचे महात्म्य सांगून श्री गुरु भीमातीरी वसलेल्या गाणगापुरास गेले. सिद्धमुनी नामधारकास म्हणाले, गुरु महात्म्य हे असे आहे. सरस्वती गंगाधर म्हणतात, कामधेनू समान असलेले हे श्री गुरुचरित्र भक्तिभावाने श्रवण करील त्याला चारी पुरुषार्थाची प्राप्ती होईल. त्याच्या घरी लक्ष्मीचे अखंड वास्तव्य राहील. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील औदुंबर महात्म्य नावाड्याची त्रिस्थळी यात्रा योगिनी कथा नावाचा अध्याय 19वा इथेच समाप्त होतो. हा अध्याय श्रवण करून तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.